आता किराणे दुकाने, खाजगी जागेवरील बेकायदेशीर फटाके विक्रीच्या शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. सोलापूर महानगरपालिकेची मोहीम शहरामध्ये नवीन जागा आणि परवाने पाहणार. सोलापूर शहरातील फटाके विक्रीसाठी दरवर्षी महापालिका आणि पोलिसांकडून परवाने दिले जातात. मात्र अनेक जण कोणत्याही परवान्याशिवाय दुकाने थाटत आहे. या मंडळीवर कारवाई होणार आहे. सोलापूर महानगरपालिकेने फटाके विक्रीसाठी 5 जागा उपलब्ध करून दिले आहे. महापालिका प्रशासन आणि पोलिसांकडून कागदपत्रांची तपासणी करून परवाने दिले जातात. या ठिकाणी 100हून अधिक दुकाने आहे. अलीकडच्या काळात काही खाजगी जागामध्ये फटाके विक्री स्टॉल लावले जात आहेत. हे परवाने थेट पोलिसांकडून दिले जात असल्याने माहिती मिळालेली आहे. पण महापालिकेच्या अग्निशामक दलाला या विषयाची कल्पना देणे आवश्यक असताना मात्र दुकानदार याकडे दुर्लक्ष करून दुकाने थाटत आहे. फटाके विक्रीवेळी झालेले गंभीर प्रसंग पाहता किराणा दुकानातून फटाके विक्री मनाई करण्यात आलेली आहे. शहरातील अनेक भागात किराणा दुकानातून फटाके विक्री होत असल्याची माहिती मिळालेली आहे. शहरात या नियमाला फाटा दिला जात आहे. दुकानांची तपासणी करणार आहेत. याशिवाय फटाक्यांसाठीच स्टॉल परवानगी दिले जात असते, पण अन्य दुकानात फटाके विक्री केली तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. त्यामुळे दुकानदारांनी परवानगीशिवाय फटाके विक्री करू नये असे आवाहन महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिलेले आहे. महानगरपालिका पार्क स्टेडियम, आसार मैदान, पुंजाल मैदान, कर्णिक नगर, विजापूर रोडवरील राणी लक्ष्मीबाई उद्यानच्या शेजारी जागा या ठिकाणी फटाके विक्री स्टॉल परवानगी दिली जात आहे. रस्ते, फुटपाथ, सरकारी मोकळ्या जागावर फटाके विक्रीला परवानगी दिली जात नाही. Vijapur road, Akkalkot road, Hotgi road या ठिकाणी आता तपासणी होणार आहे. फटाके विक्रीसाठी पोलिसांप्रमाणे अग्निशामक दलाचा परवाना आवश्यक आहे. परवाना नसेल तर गुन्हा दाखल होणार आहे. Bureau report, Zamzam news India.